नमस्कार, Shivanya's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तुम्हाला सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासासाठी वरईच्या तांदळाचा उपमा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी वरई तांदूळ घेतलेले आहे. आता मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ही वरई टाकून घेऊयात आणि वरई आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. जसं आपण रवा भाजतो तसंच आपल्याला वरईही भाजून घ्यायची आहे. वरई चांगली आपल्याला खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वरईला हलकासा तांबूस कलर आलेला आहे. आणखी एक मी दोन मिनिट वरई भाजून घेणार आहे. आता आपली वरई भाजलेली आहे. आता ही मी एका डिश मध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये आता आपण तीन चमचे तूप टाकून घेणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलही यूज करू शकता. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणा आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता मी याच्यामध्ये बटाटा टाकते. बटाटा ही चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकते. तुम्ही यामध्ये कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर उपवासासाठी चालत असेल तर यूज करू शकता. चवीपुरते मीठ, हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वरईचे तांदूळ टाकायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये वरईचे तांदूळ टाकूयात. हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता मी इथे एक वाटी वरईसाठी तीन वाट्या गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकूयात. तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी यूज करू शकता, वरई शिजली आहे की नाही हे चेक करून. आता ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं शिजवून घेऊयात. आता एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत. मी याच्यावरचं झाकण काढून चेक करते. तुम्ही पाहू शकता वरई छान फुललेली आहे. आता आपण चेक करूया ही शिजलेली आहे की नाही. ही थोडीशी अजूनही मला कच्ची वाटते. आता मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेते. आपण याच्यावर परत झाकण ठेवू आणि आता एक दोन मिनिटं झालेली आहेत. मी याच्यावरचं झाकण काढून चेक करते. तुम्ही पाहू शकता वरई छान शिजलेली आहे आणि आपला वरईचा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता स्वादिष्ट असा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्हीही ट्राय करून बघा या नवरात्री उपवासात. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.